नमस्कार मित्रांनो, आपला रुत्सम सप्त हिंद केसरी बकासुर आज बांबवडे मैदानात रवाना झालेला आहे. तर मित्रांनो, सर्वांना एक उत्सुकता होते की आपला रुत्सम सप्त हिंद केसरी बकासुरचा पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, हाच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. 100% आणि खात्रीशीर पैरा सांगणार आहे. मित्रांनो, आज बांबवडेला मैदान आहे, जे की बकासूरचे मॅनेज रणजित बनसोडे सर यांच्या गावी. तर मित्रांनो, रणजित बनसोडे सर यांच्या गावी आपला बकासूर रवाना झालेला आहे. तर मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे शाहीरसोबत. मित्रांनो, शाहीर आणि बकासूर ही जोडी आजच्या बांबवडे मैदानात 100% पलताना दिसणार आहे. शाहीरसुद्धा मित्रांनो आदतमध्ये टॉपचा नंदी आहे. शाहीरसुद्धा टॉपमध्येच पळत असतो आणि बकासूर तर बोलायलाच नको. शाहीर आणि बकासूर या जोडीला नक्कीच आज गॅस लागणार आहे. गुलालात राहून एक नंबर करतील हीच अपेक्षा मित्रांनो. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.